मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. रविवारी भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात चॅम्पियन ट्रॉफीचे फायनल खेळवले जाणार आहे. सामना कुठे, कधी आणि केव्हा खेळवला जाणार, तसेच भारत आणि न्यूझीलंड यांच्यात आजपर्यंत कोण कोणावर भारी पडलं आहे, हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, 9 मार्चला रविवारी भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात चॅम्पियन ट्रॉफीचे फायनल खेळवले जाणार आहे. दोनही संघांनी धमाकेदार प्रदर्शन करत फायनलपर्यंत मजल मारली आहे. रोहित शर्मा फायनल सामन्यात एखादा बदल वगळता सेमीफायनल सामन्यातीलच संघ मैदानात उतरवणार आहे. फायनल महामुकाबल्यात कोणता संघ विजेता ठरेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आजपर्यंत भारत न्यूझीलंड यांच्यात 119 सामने झाले असून 61 सामने भारताने जिंकले तर 50 सामन्यात किवींनी बाजी मारली आहे. यासह बाकी सामने अनिर्णित राहिले आहेत. फक्त चॅम्पियन ट्रॉफीबद्दल बोलायचं झाल्यास आजपर्यंत झालेल्या दोनही सामन्यात न्यूझीलंडने बाजी मारली आहे. हीच गोष्ट भारतासाठी चिंतेची बाब म्हणावी लागेल. तर दुसरीकडे आजपर्यंत भारतीय संघ वनडेत दुबईमध्ये पराभूत झालेला नाही. भारत न्यूझीलंड यांच्यात होणारा फायनल सामना दुबईतील मैदानावर रविवारी दुपारी 2:30 वाजता सुरू होणार आहे. सामना चाहत्यांना मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर आणि टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.